विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर ना काँग्रेस पक्षातील अनेक कार्यक्रमांना अनुपस्थित राहिल्याचं समोर आलं. त्यानंतर तुमचं नेमकं काय चाललंय अशी देखील चर्चा सुरू होती. पण त्यातच तुम्ही काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतल्यानंतर अशी चर्चा सुरू झाली की तुम्ही शिंदे गटात जाणार. नेमकं काय, कशासाठी भेट झाली आपली?
नाही, माझ्या वैयक्तिक कामासाठी मी काल त्यांना भेटलो. भेटल्यानंतर माझ्या कामाचं त्यांना स्वरूप सांगितलं, त्यांनी करून देतो आणि त्यांच्याकडनं ते काम होतं, त्यामुळे त्यांना मला भेटायची गरज लागली.
येत्या काळात काय तुमची पुढची भूमिका काय असणार आहे, कशा प्रकारचं तुमचं पुढचं वाटचाल असणार आहे काय?
नाही, विषय असा आहे की मी काँग्रेस पक्षामध्ये आहे, काँग्रेस पक्षाचं काम करतोय आणि पक्ष जे सांगेल ते काम करायला करतोच मी आणि याच्या पुढे करणार.
हा नाही, हो हो.
तुम्ही मूळचे शिवसैनिक राहिलेला आहात की असं देखील वाटतं का की आपण पुन्हा स्वीगृही जावं वगैरे असं काय प्लॅन आहेत?
नाही, असं काय प्लॅन नाही. मी काल माझ्या वैयक्तिक कामाला भेटलो होतो, भेटल्यानंतर चर्चा केली, माझं काम करून देतो म्हणजे गेलतो त्याच्या.
कारण की विधानसभा निवडणुकीत <clears throat> अनेक नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, तसं तुम्हाला देखील सामोरं जावं लागलं. नंतर अनेक जण सत्ताधारी पक्षात जात आहेत, तर त्या अनुषंगाने कारण की भाजपमध्ये पण देखील काही 5 नगरसेवकांनी प्रवेश केला, त्यामुळे तुम्ही देखील येत्या काळात जाणार अशी शक्यता आहे असं बोललं जाते. आणखी काय तुम्हाला वाटतं?
मी आता त्यांच्याकडे जाताना पब्लिकमधनंच भेटलो, शासकीय बंगल्यावर जाऊन भेटलो आणि माझं कामाचे मी स्वरूप सांगितलं, काम करतो म्हटले, भेटलो.
ओके, बरं. पण अजूनही तुम्ही काँग्रेसमध्येच आहात?
तर कुठं दिसतोय?
काय तुम्ही त्यांना भेटल्यानंतर काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडनं काय तुमच्याशी बोलणं झालंय किंवा काय?
नाही, वैयक्तिक कामाला काय असं तू काँग्रेस म्हटलं का भेटू नका, कोण म्हटलं का? सगळे एकमेकाला भेटतात, मग त्यात मी भेटलो त्यात गैर काय कामासाठी?
बरं, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत, काय वाटतंय एकंदरीत ह्या वर्षी होईल का नाही?
नाही, आता कोर्टाचा निकाल काय तो हा महत्त्वाचा भाग आहे आणि कोर्ट ज्या वेळेला त्याच्यावर बोलेल त्यावेळेला पुढं जाता येईल, कारण कोर्ट आता काय काय निर्णय देतो त्याच्यावर अवलंबून आणि कोर्टाचा निर्णय अपेक्षित आपण काय करणार, कोर्टाचा निकाल तो कोर्टाचा निकाल होणार.
हॅलो. हं, हं.
मग ते कधी निवडणूक होतील ते आता सांगणं काय उचित ठरणार नाही, कारण तो वेळच कोर्ट सांगणार.
हा, कोण बोलतोय? कोण बोलतो?